नमस्कार, G M Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ओबीसी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जासाठीची उत्पन्न मर्यादा रद्द, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राच्या आधारे कर्ज. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत राज्यातील इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज दिलं जातं. या अनुषंगानं महामंडळामार्फत व्याज परतावा योजना राबवण्यात येत आहे. या अंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना एकूण दिलं जाणारे कर्ज कमाल रक्कम दहा लाख व महत्तम कर्ज वीस लाख रुपये आहे. व्याज परतावा ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाकरता बँकेमार्फत मंजूर केलेल्या वीस लाखांपर्यंतच्या कर्जाच्या रकमेवरील व्याज परतावा महामंडळाकडून दिला जातो. योजनेतील नेमके बदल काय? ओबीसी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज घेण्यासाठी पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांच्या वर नाही असं प्रमाणपत्र द्यावं लागतं. यामुळे शेकडो विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी कर्ज घेऊ शकत नव्हते. राज्य सरकारनं आता ही अट रद्द केली असून केवळ नॉन क्रिमिलेअरच्या प्रमाणपत्राच्या आधारावर शैक्षणिक कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील जी आर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला आहे. बँकेनं मंजूर केलेल्या कर्जाची रक्कम विद्यार्थ्याला दिल्यानंतर अर्जदार व्याज परतावा योजनेसाठी पात्र ठरतो. महामंडळकडून केवळ बँकेकडून वितरित केलेल्या रकमेवरील जास्तीत जास्त बारा टक्क्यांपर्यंत रकमेचा व्याज परतावा नियमित परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांना करते. शैक्षणिक कर्जासाठी उत्पन्नाची मर्यादा काढून टाकण्यात आली आहे. आता ज्याच्याकडे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. वर्ग दोन व तीन व चार पदांवर असणाऱ्या नोकरदार ओबीसी प्रवर्गातील पाल्यांना शैक्षणिक कर्जासाठी फायदा होणार आहे. बातमी आवडली असेल तर प्रतिक्रिया द्या. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जी एम न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.